आयकॉन स्टीलच्या अवैध विहिरीमुळे सिरसवाडीवर पाणी टंचाईचं संकट, कार्यवाही करण्यासाठी सरपंचाची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. जालना शहरालगत असलेल्या सिरसवाडी शिवारातील दरेगाव लघुसिंचन तलावाजवळ आयकॉन स्टील कंपनीने बेकायदेशीररित्या विहीर खोदल्याचा प्रकार समोर आलाय. या खोदलेल्या विहिरीमुळे दोन्ही गावांचे हक्काचे पाणी संपुष्टात येत असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे पाणी टंचाईचं संकट उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदरील विहीर तातडीने बंद करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी सिरसवाडीच्या सरपंच सौ सुमित्रा रवींद्र ढगे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. आज जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिलेल्या लेखी निवेदनात सरपंच सौ सुमित्रा रवींद्र ढगे यांनी म्हटलंय की आयकॉन स्टील कंपनीने दरेगाव शिवारातील लघुसिंचन तलावाजवळील गट गट क्रमांक एकोणीसमध्ये बेकायदेशीररित्या विहीर खोदून तलावाच्या दिशेने आडवे बोर घेतलेत, ज्यातून गावाच्या हक्काचं तलावातील पाणी संबंधित कंपनीला वापरलं जाते. त्यामुळे तलावातील पाणी पातळी खालावत चालली असून उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर बेकायदेशीर विहीर तातडीने बंद करून संबंधितावर कार्यवाही करावी, अशी मागणी सरपंच सौ सुमित्रा रवींद्र ढगे यांनी केली आहे.